भाजप आमदार गोपीचंद पडळकर पुन्हा एकदा वादात सापडले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दलच्या वक्तव्यानंतर नव्या वादाला तोंड फुटण्याची शक्यता आहे. भारत मुसलमानांसाठी युद्धाचं घर आहे हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पुस्तकात लिहिलंय. गोपीचंद पडळकर यांनी हे वादग्रस्त विधान केलंय, त्यामुळे ते पुन्हा एकदा अडचणीत सापडलेत.
आंबेडकर साहेब इतके बुद्धिवान होते, इतके हुशार होते, भारताची फाळणी होण्या अगोदर त्यांनी थॉट्स ऑन पाकिस्तान नावाचं पुस्तक लिहिलं. वाल्मिकांनी जे सांगितलं त्याच्यावरती त्यांनी भाष्य केलं की दारुल इस्लाम आणि दारुल हर्ब, म्हणजे दारुल इस्लाम म्हणजे इस्लाम का घर आहे, दारुल हर्ब म्हणजे युद्धाची भूमी आहे. म्हणजे जे जे मुसलमान राष्ट्र आहेत ते त्यांना इस्लामाचं घर वाटतं आणि जे जे गैर मुसलमान राष्ट्र आहेत ते त्यांना युद्धाचं घर वाटतं. म्हणजे भारत हे मुसलमानांच्यासाठी युद्धाचं घर आहे असं ते मानतात, असं मी म्हणत नाही. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी 15 ऑगस्ट 1947 ला फाळणी होण्यापूर्वी जे पुस्तक लिहिलंय त्या पुस्तकात लिहून ठेवलंय.